नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, गली गली में शोर है, मंगलसूत्र चोर है.
BJPची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय JayantPatil साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब म्हणतो कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो JayantPatil साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
जी जीभ एवढी लांब झाली त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावराला घासतात तसं त्याच्या जिभेला घासलं पाहिजे.
कुत्र्यासारखं भुकत असतो.
हे भाजप सरकार आले, आपण बघत असाल की रोज काय ना काय अशा वाईट घटना घडत आहेत आणि हे वाईट बोलतात. यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते काय यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता जवळ 2.5 वर्ष झालं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काय ना काय करतात. हे आमचे जे JayantPatil साहेब आहेत ते एकदम संयमी शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं इरिगेशन डिपार्टमेंटचे त्यांचे वडीलसुद्धा अर्थ खातं सांभाळायला माणूस, ते मिनिस्टर होते. मातोश्री किती चांगली असायचा विचार केला पाहिजे. त्याची आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि JayantPatil साहेब एक संयमी मुत्सद्दी नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असताना त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी जरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहेत त्यांचा आम्ही पार्टीतर्फे निषेध करतो आणि यापुढं परत एकदा असं काही करत असतील तर त्यांची कुठं गाडी असेल तर आम्ही दगडफेक करण्याचा प्रयत्न करू.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
गोपीचंद बैलाला, गोपीचंदच्या बैलाला.